हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा बारामतीमध्ये आमचा तिसरा दिवस आहे सगळ्यांचाच आणि आज सगळीच आपापल्या घरी जाणार आहेत.
दादा काय म्हणते ही?
निलेश दादा, पूनम ताई, राधा ताई सगळीच आहेत. तर यांना कसं वाटलं, हे कशा बघतो तिकडं?
आम्हाला लय भारी वाटलं, पण ह्या ताईनं आमच्या घरी यावी ही लय मोठी इच्छा आमची.
लय भारी वाटलं ना?
पण इच्छा कधी पूर्ण होईल ती होईल त्यावेळेस बघू.
लय मोठी इच्छा आहे ना? होईल होईल लवकर सतरा तारखेला.
हा, दाजी म्हणतात म्हणल्यावर नाही येणार.
हा दाजी निघाले की मी पण
हा ना, आता येणार ना?
तर मित्रांनो, सतरा तारखेला आहे आपल्या घराची वास्तुक शांती आहे.
आले. हा
तर सगळ्यांनी या आणि ही सगळीजण येणार पण आहे ती.
हा आम्ही पण येणार आहे सगळी.
आणि महत्वाचं म्हणजे मला तीन दिवस मी कधीच सासऱ्याच्या घरी सुद्धा तीन दिवस राहिलो नाही आज तकाचे रेकॉर्ड आहे.
खरं खरं
विचारा विचारा, तीन दिवस राहिलो नाही तरी सुद्धा मी
हा
रात्रीचा अकरा बारा वाजता निघून आलो तिथनं.
हा किती वेळ एक वाजले तर तिथनं पाहुणे दारातनं निघणार, घरी येऊन निवांत झोपणार.
होय हा हा
तर हा गाडीचा विषय द्या सोडून
गाडी होती तरी गाडी होती, आताच गाडी ही म्हणून नाही, दोन चाकीच आलोय आम्ही.
होय
टू व्हीलरवर येत होतो.
पोरं दोन तीन घेऊन गाडीवर
एकदा तर ऐन थंडीत स्वतःच्या अंगातला शर्ट काढला, शंभर किलोमीटर प्रवास केला आणि शर्ट लेकरा
हा
पोरासनी.
लेकरासनी दाखवून दिला.
माहेर कोणचं आहे तुमचं?
मोहोळ तालुक्यात, मोहोळ पशे
मोडलिम शेटफळ, मोडलिम शेटफळ,
मोहोळ तालुक्यात इतक्या लांबचं.
मोडली शेटफळ, मोहोळच्या
मला नाही बरं का माहिती.
मोडलिम तालुका.
अलीकडे जरा, मोहोळच्या तर अलीकडे.
हा का?
तर खरंच भारी वाटलं बरं का पांडुचा स्वभाव एक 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 नंबर पांडुचा स्वभाव.
कसा दिवस गेला ते कळलंच नाही. हा
जसं सांगतोय सांगतोय अगं अगं सांगतो अगं कसं आहे पा
सोमादादाचा स्वभाव ह्यांच्या, कारण तोंडात दोन तीन दिवस पांडुदादाच्या सोबत असल्यामुळे पांडुदादा पांडुदादा यायला लागले.
हा हा
पांडुदादा जण आमचं जरा जुळलंय, त्यामुळे जरा तिथं थोडं थोडं त्यामुळे तसं निघायला लागलंय. आणि तुम्हाला सांगतो, ऐकून घ्या फक्त माझा आता.
हा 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 बोला.
इतका भारी माणूस आहे पांडुदादा. बरेच जण कमेंट म्हणत होती लगा पांडुदादा तू पांडुदादा हे निलेश भाऊला एकदा घरी न्या, पांडुदादा पाहुणचार करणार नाही काय नाही.
हा हा
तर मला विश्वास होता की पांडुदादा बोलण्यानं लगेच माणसं कळते ती, माणूस कसं तर त्या बोलण्यानं कळतो.
हा तात्या पहिल्यापासून एकदम मोकळ्या मनाचा, कुणाला कमी नाही करणार, स्वतःला नसलं तरी जमन.
हा पहिलपासनं कुणालाच नाही, पै पहिलपासनं सगळं म्हणजे एकदम भारी वाटलं. सोमादादा तर विषय द्या सोडून, त्या
तर सोमादादानी ही साडी नेसवली बघ.
हम्म.
भावाभावात किती वाद होते विवाद होते त्याचा काही संबंध नाही, पण
हा तुमची साडी दाखवा इकडं सोमा दादाने.
ती दादा आणली मला नेस
सोमादादा सोमादादा सुद्धा एक नंबर माणूस आहे.
हा हा
छानपैकी पाहुणचार केला. फक्त पूजाताई नाराज झाली
हा
का तर मी साडी घेऊ दिली नाही.
कारण सा आम साडी मला कपडे घ्यायची होती, हा
ती म्हणत होत्या कपडे राहू द्या पण साडी तरी घ्या निदान.
हाय की वास्तुक शांती
घेऊ दिलं नाही,
हा मग
आहे की, कुठं जाताय तर?
त्यामुळं पूजाताई थोडी नाराज झाली.
जायचंय का कुठं?
आम्ही म्हणलं आम्ही काय आता घेऊ नका पोरांना, मग तेवढं तरी पण पोरांना घेतली ती.
हा हा
आज खरं जाताना इथनं आता कसं व्हायला लागले
दाजींची तारीफ राहिली की, अहो दाजी राहिलं की
सांग. अगं माझं चालू आहे अजून, जा वाटत नाही येत ना, पण कसं असतं किती जरी दिवस राहिलं आपापल्या घरी एक दिवस जायला लागतं.
चालू हा हा तेवढं आहे.
आणि काल दिवसभर आमचं फिरण्यात एन्जॉय केला.
हम्म.
दाजी ही होत इकडे ह्या साईडला, तुम्हाला सांगतो इतकं भारी दाजी आमचं लई बोलत नाही तर, बरं दाजी मी असल्यावर शंभर टक्के बोलत्यात, कारण दाजी खरंच स्वभावानं लय भारी आहे.
हा
असं आमच्या बहिणीला नवरा मिळणं खरं भाग्य म्हणावं लागेल, कारण ही मागून नवस केली देवाच्या दारात तोरण जरी घातलं तरी मिळत नाही ते.
हा हा हा
माणूस कसा आहे चेहऱ्यावर माणसाच्या जाऊ नको नाही, पण माणूस स्वभावानं चांगला पाहिजे.
हा
एक नंबर. आणि इकडे या तुम्हाला सांगतो, हे आमच्या पाहुणे बाई जायच्या बघा, की जसं माझं युट्यूब चॅनल केलं गावठी पूनम, जे पहिलं चॅनल, तेव्हापासनं यांची आणि आमची कमेंटच्या द्वारे फक्त शांताबाई कोळेकर कमेंट यायची.
हा. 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 हा.
पण शांताबाई कोळेकर ही कुठली आहे काहीच माहित नसायचं.
हा. <laughs> माहिती नाही.
पण ही तुम्हाला सांगतो, आज इथं पाहुणा आल्यानंतर योगायोग झाला.
हा.
आम्ही पहिल्यांदा इथनं घरात गेल्यानंतर आत येऊन बसल्या होत्या, पण
आपण यायच्या अगोदर त्या येऊन बसल्या होत्या वाट बघत.
हम्म.
ओळख नाही. की बसल्या त्यांनी माझ्याकडे बघितलं, मी त्यांच्याकडे बरोबर काय विषय नाही. आत गेल्यानंतर पुन्हा आली मी कोळेकर, मी लगे एका सेकंद ओळखा विचारा यांना, म्हणलं
तिच्या बोलण्यावर
हा.
शांताबाई कोळेकर का,
हा.
ओळखलं लगेच.
कारण मी कमेंट इतक्या भारी करायच्या आई असल्यापासून.
हा.
आणि आईतलं दोघीचं बोलणं बिन झालं फक्त
दोनदा झालं हो.
हा.
कमेंटमुळं. आम्ही कमेंटमधनं एकमेकाचा नंबर मागून घेतला होता.
कमेंट कमेंट मध्ये मला बोलले आईने.
हा, आणि कमेंटमधनं यांनी नंबर दिलता, मी माझा नंबर ह्यांना दिलता.
हा, नंबर दिलता. हा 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 हा.
अशी ओळख झाली. खरंच ही सुद्धा छान स्वभाव इथं ह्यांच्या पण घरी जाऊन आलो, लय म्हणजे लय भारी आहे एकदम.
पण आमच्या घरी आलात पण पाहुणचार नाही करू दिला तुम्ही आपला
आम्ही पण गेलतो ना,
नाही पाहुणचार करूच दिला नाही.
असं.
आम्ही पण गेलतो यांच्या घरी, चहा पिऊन आलोय.
एक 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 माणूस कोणा कोणा घरी येणार
दाजीला तर किती दिवस झाले बोलवते, दाजी येतात, दाजी अजून आले नाही.
नाही, येणार येणार.
मग अशी आम्ही यायला लागलो, पण ही यायला लागली होती बाहेर, आणि उशीर पण झाला ना, जायचंय त्याच्यामुळं.
आणि हे सगळं सग सगळं वातावरण एक एकदम भारी आहे.
आता परत वेळेस आल्यावर नाही सोडणार ह्यांना.
आणि इकडं ह्या साईडला बघा, अ, नमस्कार.
आ इकडे बघू.
आणि इकडं आहे तर हे राणीची मम्मी राणी, त्यांचा सुद्धा स्वभाव एक नंबर छान आहे, काही विषय नाही.
हा तिथून हाका मारतात इकडे या इकडे या करून.
हा, आणि आता आम्ही जाणार आहे थेट थेट डायरेक्ट वर जाणार आहे, वर म्हणजे राणीच्या घरी.
वर नका जाऊ.
<laughs> तर चला आता आम्ही जातोय.
जाऊन या, जाऊन या.
हा या लवकर बर का, आम्ही निघतो.
आलो आलो आलो.
निघू का आम्ही?
होय होय चालतंय.
हा आम्ही निघतो.
सतरा तारखेला आवर्जून या दाजी.
येतो दाजींला.
नक्की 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 येणार.
हा
अगं ताई तू गडबड करते का माझा ध्यान आहे दाजी.
अजून टाइम आहे, सतरा तारीख अजून टाइम आहे.
दाजी जीव आहे माझा.
हा. नाही म्हणलं तर बहिणीला
नंबर घेतला का त्यांचा?
कोणाचा? हा वैशाली आहे का
सांगायचं आणि मेवना राहायचा.
माझ्याकडे आहे त्यांचा.
हाय की आपला न तुमचा नंबर आहे ना, राधा ताईंचा आहे, तुमचा आहे.
नाही तुमचा नंबर सांगितलं न व्हिडिओ कशाला सांगताय, डायल करायला नाही, कॉलवर कॉल.
<laughs> बर जाऊ द्या.
दाजी दाजी
सासूबाई तुमचं बरं आहे ना?
बरं आहे मा.
ओके.
तुला नाडी जरा हलकी बांध थोडी.
हा चला इकडे बसलेत बघा, राधाताईंचं मालक पण आले तर पहिल्यांदाच आलात ना? हा साव हा गेलते मी, आलते ना घरी तुमच्या.
आपण घरी गेलतो ना ह्यांच्या.
हा घरी गेलती. मग तुझं काय?
काय ना आता स एखादं घर रिकामं होणार आहे.
हा सगळे रिकाम होणार आहे या. होय राधाताई, सगळंच घर रिकाम.
हा, तुमचा भाऊ आला की मा- ते भाऊच म्हणते. हा भाऊ नाही घे माझा भाऊ.
हा मग मी भेटले की भावाला, भेटले की मग माझ्या. हा
तर आता ते न्यायला आले तर आता जाते मी. मला टेन्शन पडलं होतं आता इथनं एवढा उशीर झाला, टेंभुर्णीतनं कसं यायचं?
दोन दिवस झाले तुम्ही घरी नाही म्हणून नवऱ्याला काळजी आणि तुम्ही काय म्हणता माझ्या नवऱ्याला मायाच
हा
नवरा होता का घरी?
नाही.
चार दिवस झाले गेलेला.
त्याचं नाही, तुम्ही किती वेळा म्हणला माझ्या नवऱ्याला मायाच नाही, काळजीच नाही, त्याला घेणं देणं आज कळलं
हा?
राधेच म्हणला राधे.
की राधे.
आपा जाऊ का?
दमाने जावा.
आपण मला खायला पैसे दिल्यात, किती दिल्यात सांगायचं नसतं, पण दिल्यात. आहे का नाही दुर्गा?
नवीन वेगळं आहे आपण.
पिवड्या पिहू नख पालिश लावायची. दुर्गा तुझी चोंडी आहे ना बाबू? कुठं या? हाय रे हाय रे, कुणी बांधली या?
हा, लावा लावा.
परत यायचं.
इकडे ह्यांचं चाललंय बोलणं, भाषण संभाषण.
मेवण्या मेवण्याच्या गप्पा बाया घ्या, ऐका.
काय चालल्यात गप्पा तुमच्या?
नवऱ्या नवऱ्याचं बायको किती प्रेम आहे आज मला कळलं.
सोमा दादा पण कराय.
आणि कुठलं का रात्री किती शिव्या देत होत्या
कळलं ना?
आयला मग दाजीला तर शिव्या.
रात्री जेवताना.
नाही आपा काय पण का म्हणताय तर त्यांना खरं वाटून की दादा खरं वाटून घेऊ नका, आपा चेष्टा करतात. हा
ते कोणाला बघ.
का का ताईची काय तुम्ही आपा गप बसा की.
आता रात्री जेवताना म्हणल्यावर कालूनच असलं करते म्हणत्या, तसलंच कालवण करते म्हणत्यात म्हणतात.
काय नाही का
ती म्हणल्या होत्या, त्याचं काय आवडलं नाही.
मग तुझं काय चाललंय या?
काय नाही.
आता जातो आम्ही, लय उशीर झालाय. प्रियांका कुठे गेली? आई तू चहा ठेवलाच होय?
हे जर पाहिजे चालेल पाहून बरोबर.
आईने चहा ठेवलाय बघा आता सगळ्यांसाठी. चहा प्यायचा आणि जायचं. आईने मगाशीच मला ना आईला म्हणलं आई मला जायचंय पाडदिशी, आली इकडं सगळ्यांना तिथं सोडलं बावड्याच्या घरी, इथं आली उरकलं सगळं, बॅग वगैरे पॅक केली. आईने मला चपात्या बांधून दिल्या, म्हणली गेल्या गेल्या तुझी मांजरं इकडून तिकडून याव याव करतात आणि जाऊन तू कधी करायची, त्याच्यामुळं हे घेऊन जा म्हणून चार चपात्या पदरात बांधून दिल्या. तर प्रत्येक वेळेस आई, पूजा, प्रियंका सगळी मला असं रिकाम्या हाताने जाऊनच देत नाही, तर कधी पण चार चपात्या पदरात बांधून देतातच आणि वाटं लावतात. तर आता बांधले तर आणि चाललोय बघा आम्ही. तर ही सगळी आली थांबा थांबा करून, म्हणून जाता आलं नाही. <laughs>
तुमचा फोटो काढायचा आहे, जोडीने काढायचा आहे.
आता आमचं जोडीला काढायचं.
हा मग हॅपी अॅनिव्हर्सरी म्हणायला <laughs> मग काय, फक्त लग्नाची तारीख सांगा.
जोडीने फोटो काढायचा आहे. जोडा.
फॅन बंद कर काय.
एक अ, दोन मे दोन हजार सात.
दोन हजार सात मध्ये झाले, माझं दोन हजार तीन मध्ये झाले.
होय का?
हा
आपल्या लग्नात नाही लय मोठा फरक मग.
नाही नाही लय मोठा नाही फरक. <laughs> चल काय बोलतो तू, बोल पाठदिशी, मला व्हिडिओला एंड करायचंय.
काय ना, असंच प्रेम ह्या दोघांचं राहू द्या.
पी.
मस्त वाटलं आला ते बैठले.
पी दुधाचा.
आणि जरा सांगा मेवण्याला
भारी वाटले ना?
पी की काय
काय झालं व?
ऐक मला.
तुम्हाला चहा लय झाला काय?
हा, नाही.
चहाच लय होतोय सारखं.
मला सोडून चहा पित नाही.
आईनला सासू आईनला दिला आते बाई चहा,
काय
सारखं चहा करतात मला कवर प्यावा हाय का नाही?
आम्हाला सोडून चहा.
दमाने प्या.
काय आहे? काय आहे इथं?
हा
काय आहे ग?
ते लय अवघड खेळ आहे.
ती म्हणते ती मला मा मारत,
असं आहे काय? तुम्हाला आवाज दिला ना.
होय व.
ही म्हणते मला जेवाय टायमिंग नाही कधी मार.
हा आमच्या भावाला
आणि मी घर सोडून निघून गेलेले माहितीये ना.
बरं असू द्या, भांडणं करत जाऊ नका, गोडी गुलाबीने राहत जावा, हाय का नाही ग पूजा?
ए, हिला बघ तिथं.
हा
भांडण नाही करायचं, चांगलं राहा.
घे चॅनल बंद करेल ते पोरगं तुझ्या.
अरे नाही नाही, तर चला असू द्या.
तिच्या ती काय बेता वाढली.
आता असं सगळे आपापल्या घरी जाणार आहे, तर मग घर सगळं मोकळं मोकळं होईल, मग पूजाला करमायचं नाही. होय पूजा?
नाही की करणार.
हा नाही का बावळे तात्या कधी यायचा ग?
बघितलं का काय म्हणतो? ते गाडी एकाची आणि दुसरी घ्यायची.
मी लावलं होतं, आलो मला पाच मिनिटात, पाच
लावा बघा.
काय ऐकायचं?
मिनिटात आलो म्हणला. एका मी ती ऍड करायची आणि तिकडे गेलो आलोय म्हणला.
काय झालंय गाडीला ती घेतलेली कुठे?
हा या मग कुठे माझीच आहे.
हा आलोच म्हणला.
मग काय आता म्हणलं लय दूर मारते ती गाडी,
चला सगळी पिते तिथं चहा आणि मी करते आता व्हिडिओला येण.
दुसरी घ्यायची.
बावड्या बाय बाय.
Bye bye.
तर चला.
त्यांना जगू बी नव्हतं इतकं.
राहा तुम्ही दोघं आज, उद्या जाऊ, उद्या जाऊ.
हा नाही नको जाऊ दे,
आपण आमचं सगळं असतं.
नाही, ह्यांना जाऊ दे.
घरच्या अडचण घरच्या अडचण तुला माहिती आहे ना, बरंच थांबलोय आजच्या दिवस.
लय दूर मारते म्हणतात.
ही सगळी आहे तर म्हणून थांबलोय माहिती आहे का, तुमच्यामुळे थांबलोय राधाताई आम्ही पण,
आलं
हा ना.
नाहीतर आम्ही सकाळी आला का बघ, मी म्हणलं का नाही पाच मिनिटात येतो म्हणला होता.
आलं तुमचं तात्या.
व्हिडिओला एंड व्हायच्या आधी आला का नाही? हा व्हिडिओ चालू करायच्या आधी मी कॉल केलेला. वामा जाऊ का आता?
नाही.
नाही कृष्णा जाऊ ना?
नाही नाही नाही.
नाही नाही हाताची काळजी घ्या. मुंगी कुठे जाते? मुंगी ह्याच्यात जाती वय, काय करते जाऊन? खेळती वय, तुझ्या हातात जाऊन खेळती ना, चावत नाही ना? <laughs> हातात जाऊन मुंगी खेळते त्या प्लास्टर मध्ये.
चावती चावती.
नाही खेळ खेळायला जाते ती, चावायला नाही.
ते गुदगुद करत असत.
हा ये बघा तात्या आलाय.
अरे चेप्या ती चेप्या त्यात
काय घेऊन आला? काहीतरी आणलंय बरं का तात्याने. थांबा आता बघू आपण काय काय आणलंय ते. पूजा पण आणायला गेली या, काय काय आहे ते बघितलं का?
जेवणच करताय पुढे.
चला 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 लवकर. अयो काय काय हातात पाणता त्याच्या हातात काय सांगा बरं नक्कीच कमेंट करून. काय आहे हातात? वास घेत आहे त्याचा.
Hi everybody, how are you?
I, यांचं झालं हाय एव्हरीबडी चालू.
तुम्हाला शिवाय देते तातेवाला किटीवाला कशाला घरी आला?
शिव्या.
चेष्टा करता.
शिवाय देतो होय.
ओके दोघं पण तिकडून तिकडूनच गेली, दोघं पण बाहेर ठेवलंय बरं का. सरप्राईज दिसतंय काहीतरी, सरप्राईज लेकरांसाठी.
त्यांचं डायलॉग
तात्या तू कधी येईन म्हणून मी वाट बघत बसली इथं कॅमेरा धरून.
पुन्हा वरून आत.
पिकलंय का ती? वास घेत होता त्याची.
नाही अजून
नाही ना? तर बघा आता तात्या पण आलेला आहे आणि आता सगळे आहे तिथं. तर आम्ही आता निघतो. तुम्ही माझा निघतो निघतो करते, अजून इथंच आहे. तर दहा मिनिटं झालं व्हिडिओ चालू केलेला आणि आता चला.
तो माझ्या अंगावर कुठं कामाला वाजला.